तर हे याचं कारण काय आहे? अज्ञान. मूळ स्वरूपाचं अज्ञान हे काय आहे? कारण आहे. आणि सृष्टी कार्य आहे. तसं आपण कोणाचे कार्य आहोत का? जर आपण कोणाचे कार्य आहोत म्हटलं की आपण मरणारे आहोत, मेलो असतो मग. आणि जर आपण कोणाचे कारण आहोत तर आपल्यापासून काही झालं म्हणल्यावर आपला खर्च व्हायला पाहिजे, आपण घासलो पाहिजे. पण आपला खर्च झाला का?
नाही.
म्हणजे आपण कोणाचे कारण नाही. आणि आपल्यापासून काही झालं का?
नाही.
म्हणजे कोणी आपलं कार्य नाही, म्हणजे दोन्हीकडून आपली झीज नाही. म्हणून न कार्यम न कारणम, मी कार्य कारणातीत असं आपलं अस्तित्व आहे. म्हणून हे मजची स्तव जाहले परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा.
परी मी नाही तो सुटला.
असं ज्यानं जाणलं तो या भवसागरातून पार पडला. म्हणून अशा पद्धतीने इथं सद्गुरू सांगतात की हे काम, क्रोध आणि लोभ हे तीन नरकाचे द्वार आहेत. कामामुळं एवढा मोठा रावण, पण त्यांना काय झालं, शेवटी गतप्राण झाला, त्याचं राज्यही बुडालं आणि जीवसुद्धा गमवावा लागला कामामुळं. म्हणून कामात भवती क्रोधहा, म्हणून काम ती इच्छा पूर्ण नाही झाली की मग क्रोध येत असतो. आणि क्रोध आल्यानंतर मग कोण्या का रीतीनं ती वस्तू आपल्याला प्राप्त करायची, याला लोभ म्हटलेला आहे. आणि हेच तीन जे नरकाचे द्वार आहेत त्याचा आपण त्याग करायला पाहिजे. म्हणून नाथ बाबा सांगतात, क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैची.